वसमत येथे विविध विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध होत असून या निधीचा वापर योग्य होत नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. याचे उदाहरण म्हणजे वसमत येथे मागील काही दिवसांपासून पंचायत समितीच्या नूतन इमारतीचे बांधकाम खाजगी कंत्राटदारामार्फत करण्यात येत आहे. परंतु कंत्राटदार हे आर्थिक बचतीचे धोरण लक्षात ठेवून वाळूऐवजी चक्क डस्टमध्ये मुख्य इमारतीचे बांधकाम पायापासूनच करत आहेत. काम डस्टमध्ये करत असल्याने येणाऱ्या काळात इमारत कमकुवत होऊन धोकादायक ठरणार आहे. या सर्व प्रकाराकडे संबंधित विभागाचे अभियंता दुर्लक्ष करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. आता कोट्यवधी रुपये कंत्राटदार गिळत असल्याने इमारतीचे भविष्य धोक्यात येणार आहे. दुसरीकडे संबंधित वृत्तपत्राच्या प्रतिनिधींनी या कामासंदर्भात अभियंत्याशी विचारणा केली असता वाळू बंद असल्याने कंत्राटदार हे आर्टिफिशियल वाळूत काम करत असल्याचे सांगून मोकळे झाले आहेत. परंतु मुख्य इमारतीच्या कामाच्या जागी पाहणी केली असता आर्टिफिशियल न वापरता चक्क डस्टमध्ये इमारतीचे मुख्य कॉलम आणि पायाभरणीचे काम सुरू आहे. परंतु आता या झालेल्या कामाच्या तपासण्या कुठल्या स्तरावर करतील व येणाऱ्या तपासण्या तसेच चाचणीचा रिपोर्ट तडजोड करून येतो का हे पाहणे तितकेच गरजेचे आहे. शासकीय अभियंता वाळू बंद असल्याचे सांगून कंत्राटदारास पाठराखण करत असल्याचे समोर आले आहे. वाळू, डस्ट, चुरी, आर्टिफिशियल वाळू यातील फरक जर अभियंत्यासच कळत नसेल तर मुख्य इमारतीचे बांधकाम त्याच्यामार्फत मजबूत होणे शक्यच नाही. असे असताना आतापर्यंत झालेल्या कामाच्या चाचण्या तपासण्याचे रिपोर्ट तात्काळ मागून झालेल्या कामाची चौकशी लावण्यात यावी अशी मागणी होत आहे.